आपण खेड गटाच्या क्षेत्रमाहुली गणात आलोत. इथं बरेच लोक आहेत क्षेत्रमाहुलीचे, त्यांना आपण विचारणार आहे की त्यांचा कल हा कोणाच्या बाजूने आहे आणि कोण त्यांच्या मनातला उमेदवार आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. चला. काय म्हणताय, तुमच्या गावाचा कल कोणाच्या दिशेने?
दोन्ही पार्ट्या दोन्ही आहेत.
कोणाच्या दिशेने?
नमस्कार, मी पैलवान दादा चव्हाण, महागाव. आमच्या गावात फक्त संदीप भाऊचीच हवा आहे आणि
काय म्हणताय? निशाणी काय?
निशाणी कमळ आहे.
कमळ आहे. कमळाची हवा आहे.
हा?
कमळाची हवा आहे.
कमळाची हवा आहे. पण एक मिनटं मला पुढं बोलायचे. आमच्या गावात जे मागील 3 पिढ्यात काय पानंद रस्त्यांचे कामं होती ती संदीप भाऊंनी स्वतः पूर्ण केली आणि विरोधकांनी जी बाईट दिली ती 100-100 रुपये घेतले का, तर संदीप भाऊ 2 नंबरचा धंदा करत नाही, त्याची कुठं इंडस्ट्रीज नाही आणि त्यांचा कुठला एक एक हॉटेल आहे शिंदेशाही हॉटेल, त्याच्या पलीकडे त्यांचा व्यवसाय नाही. आम्ही उत्स्फूर्तपणे महागावकरांनी 100-100 रुपये काढून संदीप भाऊचं म्हणजे उत्स्फूर्तपणे आम्ही पैसे काढून तो रस्ता केला. आज तो रस्ता आमच्या 3 पिढ्याला पुरण्यासारखा आहे. पावसाळा जुलैमध्ये, जून जुलैला चालू झाला. त्या क्षेत्रात महागावच्या कुंभरगाडा या नावाच्या क्षेत्रात कोण जात नव्हतं. तिथं आज अशी परिस्थिती आहे की तिथं 33 गाडी 333 आमदाराची गाडी सुद्धा शेवटच्या लँडपर्यंत जाऊ शकते.
विकासाच्या मुद्द्यावर मत देत आहे.
विकासाच्या मुद्द्यावर मत देतो. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणलं तर संदीप भाऊनं जे कोरोनाच्या काळात जे काम केलंय, आमदार साहेब असतील, वहिनी साहेब असतील किंवा अरुणाताई असतील, यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी कोरोनाच्या काळात ज्यावेळेस पत्नी पतीला शिवत नव्हती कोरोना झाल्यानंतर, त्यावेळेला यांनी हाताला धरून माणसं गाडीत बसून त्यांच्यावर जितराज मंगल कार्यालयात उपचार करून सुखरूपपणे घरी पोचवलेले आहेत आणि अशा पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. आणि मुळात हे जे व्यक्तिमत्व आहे संदीप भाऊचं, अशा पद्धतीचे व्यक्तिमत्व, निष्कलंक व्यक्तिमत्व आहे. नो अफेअर नो कलेक्शन अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे. आता हे बाकी पुढारी जी फिरतात ते फक्त स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी फिरतात. अगदी मी 110%, 240% सांगतो की संदीप भाऊ ह्या मतदारसंघात विन होणारच आहेत आणि 100% होणार आहेत.
काय म्हणताय, कोणाच्या दिशेने कल आहे गावाचा?
भाजप, शिवसेना.
का त्यांच्या दिशेने?
काम आहेत त्यांची.
काम आहेत.
गावागावातनी गटर कामं, कॉन्क्रीट रस्ते करणे त्यांचे, म्हणजे असं वायपट काम काय नाही की बाबा कार्यकर्त्यांना पैसे वाटणे आणि त्यांना मागं फिरवणे, असलं काम नाही त्यांचं. काम करूनच दाखवणार ते, बोलणार ते करणार.
काय म्हणताय, कोणाच्या दिशेने कल आहे?
कमळच, दुसरं काय नाही.
काय म्हणताय, महिला उमेदवार पण आहे तुमच्या गावातल्या, कोणाच्या दिशेने कल आहे तुमचा?
का स्वातीताईंच्या दिशेने?
कमळ आहे.
कमळ आहे म्हणून, कमळ आहे म्हणून स्वातीताईंच्या दिशेने.
नाही, काम आणि काम पण आहेत ना, काम केले ना त्यांनी आणि आहेत बी काम.
म्हणून त्यांच्या दिशेने. तर आपण पाहिला माहुली गावाचा कल. यानंतर इथं अनेक दुसरेही महिला आहेत, आपण त्यांना विचारूया. काय म्हणताय ताई, कोणाच्या दिशेने कल आहे तुमच्या गावाचा?
तसं काही नाही सांगता येणार.
सांगता येत नाही. काही लोकांचं मत आहे की सांगता येत नाही कोणाच्या दिशेने. आपण आणखीन काही लोकांना विचारणार आहोत की माहुली गावाचा कल हा कोणाच्या दिशेने असणार आहे. माहुलीचे अनेक नागरिक आपल्याला भेटलेत, आपण त्यांना सुद्धा विचारूया. काय म्हणताय, माहुलीचा कल कोणाच्या दिशेने?
इथं फक्त कमळच.
का कमळाच्या दिशेने?
जो काही विकास झालेला आहे तो माननीय श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले तसेच नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले व आमचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार आमदार महेशदादा शिंदे यांच्याच सहकार्याने या पंचक्रोशीत किंवा सातारा कोरेगाव विधानसभा मतदारसंघात जो काही विकास झालेला आहे तो तुम्ही स्वतः फिरून बघाल तर कुठेही त्यांनी विकासात निधीत कमी कमतरता केलेली नाही. इथं आता जाहीरनामा त्यांनी जो प्रसिद्ध केलेला आहे तो क्षेत्र माहुली गणात जवळजवळ 25 कोटीपर्यंत निधी दिलेला असून प्रत्यक्षात काम पूर्तता केलेली आहे. त्यांनी मोकळे नारळ फोडलेले नाही तर प्रत्यक्ष काम केलेले आहे आणि या कामालाच इथली जनता साथ देणार आहे आणि ती जनता महायुतीच्या मागे म्हणजे कमळाच्याच मागे आहे. इथं तुम्ही कोणालाही विचारले तर इथं फक्त कमळच, दुसरं काही नाही.
काय म्हणाल, कोणाच्या बाजूने? काय म्हणाल, कोणाच्या बाजूने?
कमळाचं वार आहे.
कमळाचं. काय म्हणतो बाळा, कोणाचा वार आहे?
कमळ.
मतदान आहे का?
मतदान नसलं तरी कमळ आहे. मामी आहेत आमच्या उभे.
कमळच.
हो, कमळ 100%.
काय म्हणताय, कोणाच्या हवा आहे?
भाजप.
का भाजपची?
भाजप कामं केलेत भरपूर.
काम केलेत म्हणून?
हो.
म्हणजे रस्त्यांच्या विकासाच्या कामाच्या मुद्द्यावर निवडणूक सुरू आहे.
सगळेच कामं बरोबर चांगलेच करतंय भाजप काम.
म्हणजे लोकांचं म्हणणं आहे की भाजप चांगले काम करते. इथं गॅरेज आहे, आपण तिथं काही लोक बसले, त्यांना विचारूया की त्यांचा कल हा कोणाच्या बाजूने असणार आहे. माहुलीच आहे का?
सोनगाव.
काय म्हणताय, सोनगाव कोणाच्या बाजूने कल आहे?
समसमान चालू.
समसमान चाललंय. कोणाच्या बाजूने?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. का राष्ट्रवादी?
आमच्यात काम राष्ट्रवादीच आहे.
राष्ट्रवादीच आहे. कुठल्या गावचं आहे?
सोनगावचं.
सोनगाव. सोनगावात राष्ट्रवादी आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की राष्ट्रवादी सुद्धा आहे. काय म्हणताय, कोणाच्या बाजूने कल आहे? काय म्हणताय, कोणाच्या बाजूने कल आहे?
काय आपला काय गंध नाही त्यातला.
गंध नाही.
बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे की समसमान आहे, राष्ट्रवादीच्या आहे, भाजपच्या विकासाच्या मुद्द्यावर सुद्धा आहे. आपण आणखीन काही लोकांचं मत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा भोसले, vruttashahi news मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी खेड गटातल्या क्षेत्रमाहुली इथं आले. इथं काही मंडळी आहेत गावातली, आपण त्यांना विचारणार आहे की गावाचा कल हा कोणाच्या दिशेने आहे, म्हणजे भाजपच्या का राष्ट्रवादीच्या दिशेने कल आहे. ही थेट लढत आहे इथं होणार आहे खेड गटामध्ये. बरीच मंडळी आहेत, त्यांना विचारूया. काय म्हणताय, तुमच्या गावचं वातावरण काय सांगतंय, कोणाच्या दिशेने कल आहे?
आमचा कमळाच्या दिशेनेच कल आहे.
कमळाच्या. का कमळाच्या दिशेने कल आहे?
विकास कामं दिसत आहेत. आमदार महेशदादा शिंदे साहेब असतील, त्यांचं जे विजन आहे मतदारसंघाविषयी ते खूप त्यांना कॉन्क्रीट आमदार असं म्हणलं जातं. कारण आमच्या गावामध्ये सगळे ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण रस्ते चालू आहेत आणि बंदिस्त गटर, त्यामुळं खूप काही योजना चालू आहेत. संदीपभाऊ शिंदे उमेदवार आहेत आता जिल्हा परिषदेसाठी उभे, त्यांचं सुद्धा विकासात्मक धोरण आहे. माजी सदस्य पण होते ते जिल्हा परिषदेसाठी आणि एक चांगलं व्यक्तिमत्व आहे संदीपभाऊ शिंदेचं असं मला.
काय म्हणताय, कोणाच्या दिशेने कल आहे?
कमळाच्या दिशेने केलाय.
पण हे दादा म्हणाले की माजी सदस्य जिल्हा परिषदेचे, मग नवीन लोकांना का संधी नाही दिली?
एक 5 मिनिटात करतो की कॉल तुम्हाला.
नाही, त्यांना कामाचा अनुभव आहे. गेली 10 वर्ष जिल्हा परिषदेमध्ये काम करतायत. प्रशासनात त्यांची चांगली वजन आहे, त्यामुळं त्यांचं हे होईल 100%.
काय म्हणताय, कोणाच्या दिशेने कल आहे?
कमळाच्या दिशेने.
का कमळाच्या दिशेने?
काय राज्यात देश राज्यात खाली सरकार आहे, नगरपालिकेत आहे.
सरकार आहे म्हणून कल आहे.
हां.
काय म्हणताय, काय तुमच्या उमेदवाराचं काय काय काम आहे इथले?
कामं तशी भरपूर त्यांनी केली होती, पण लोकांनी ते दुर्लक्ष केले. म्हणजे लोकांना कसं आमची तर आता असं झालं ते धनशक्ती आणि जनशक्ती म्हणजे
म्हणजे कोण धनशक्ती करते?
म्हणजे आता शिकणार नाव जो आम्ही घेऊ शकत नाही, शिकणार असे भरपूर आहे ती आणि अख्ख्या अख्ख्या भागाला इथलं माहिती आहे.
कोणाच्या दिशेने कल आहे?
भारतीय जनता पार्टी कमळ.
का कमळाच्या दिशेने म्हणताय?
दिल्लीपासून गल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचाच असल्यामुळे गावचा विकास, इतर लोकांना संधी, जो विकास करेल त्यांना संधी मिळतच असते.
म्हणजे इतर लोकांना संधी, विकास करतात म्हणून संधी देतात. काय म्हणताय, कोणाच्या दिशेने कल आहे?
कमळाच्या बाजूने.
कमळाच्या बाजूने कल आहे. आपण पाहिलं, नागरिक म्हणतायत की कमळाच्या बाजूने कल आहे. इथं ऑटो रिक्षावाला दादा आहेत, आपण त्यांना विचारू कोणाच्या बाजूने कल आहे?
कल एकांतरित आता भाजपच्या बाजूने आहे.
हा, का भाजपच्या बाजूने?
भाजपची कामं चांगले आहेत.
काम चांगले, कामाच्या दृष्टीने भाजपच्या बाजूने.
हो हो, हे आता बघता हे रस्ता भाजपनं शिवसेना महेश शिंदे साहेबांच्या युतीतनं झालेला आहे.
म्हणजे रस्त्याच्या आणि विकासाच्या मुद्द्यावर खेड गटातलं राजकारण सुरू आहे. इथं महिला मंडळी आहेत, आपण त्यांना विचारूया की कल कोणाच्या बाजूने आहे. नाही, गाडीवाली लोक आहेत, आपण त्यांना विचारूया काय म्हणताय, कोणाच्या बाजूने कल आहे गावाचा?
गावाचा कल आहे कमळच.
कमळ. का कमळाच्या बाजूने?
कमळाची कामं ही काय, इथे रस्ता दिसतोयच की.
म्हणजे रस्त्याच्या मुळे.
रस्ता आहे, कामं चांगली आहेत ती कमळ. अमय शिंदे साहेब कामं करतात भरपूर.
म्हणजे विकासाच्या दृष्टीने चांगलं आहे.
हा, विकासाच्या दृष्टीने कमळच.
विकासाच्या दृष्टीने कमळाच्या बाजूने मत आहे सांगतायत. आपण आणखीन काही नागरिकांना विचारणार आहोत की त्यांचा कल हा कोणाच्या बाजूने असणार आहे. आणखीन काही माहुलीमध्ये मंडळी मिळत, आपण त्यांना विचारूया. काय म्हणता, गावाचा कल कोणाच्या बाजूने?
गावाचा कल सध्या भाजपच्या बाजूने आहे, म्हणजे कमळाच्या बाजूने. आता जे भाजपमधून जे दोन उमेदवार उभे आहेत, उमेदवारांचं नाव आहे संदीप शिंदे आणि स्वातीताई जाधव.
काय नाव आहे उमेदवारांचं तुमच्या? काय म्हणताय का महिलांच्या दृष्टीने स्वातीताई काय काम करते?
स्वातीताई जाधवांचं काम एकदम सुंदर आहे. त्यांचा जो संपर्क आहे गावामध्ये तो अतिशय चांगला आहे.
संपर्काच्या दृष्टीने त्यांचा विचार केला जातोय.
संपर्काच्या दृष्टीने त्यांचं जे काम आहे, जे आतापर्यंत जे काम करत आलेत, जे सार्वजनिक काम किंवा जे सार्वजनिक आणि जे ह्याच्या दृष्टीने आहे, जे महिलांना मदत करणे, त्यांच्या ज्या अडीअडचणी त्याच्यामध्ये धावून जाणे, त्या दृष्टीने त्यांचं काम अतिशय चांगलं आहे.
काय म्हणताय, कोणाच्या बाजूने कल आहे शेतकऱ्यांचा?
शेतकऱ्यांचा कल कमळाच्या बाजूने आहे, कारण कमळाच्या भाजपने भरपूर विकास कामे केलेली आहेत, त्यामुळे.
का कमळाच्या बाजूने? विकास कामं केलेत म्हणून भाजपच्या बाजूने. आपण आणखीन काही मंडळींकडून मतं जाणून घेणार आहेत. काय म्हणताय, कोणाच्या बाजूने कल आहे?
भाजपच्याच बाजूने कल आहे.
का भाजपच्या बाजूने कल आहे?
भाजपचे म्हणजे सार्वजनिक तुम्ही बघितलं सर्व गोष्टीचं, आजपर्यंत ज्या गोष्टी घडामध्ये भाजप सरकारनं काय काय ज्या योजना राबवलेल्या आहेत त्या अतिशय सुंदर आहेत आणि त्या योजना तळागाळात पोहोचलेल्या आहेत सर्वसामान्य माणसांच्यापर्यंत. सिंपल साधं एक साधं उदाहरण घ्या, जे 2000 रुपये लाडक्या बहिणीचे येतात ते डायरेक्ट खात्यात येतात. याच्या अगोदर ज्या काय काँग्रेसच्या कालावधीमध्ये ज्या काही घडामोडी झाल्या, हे पैसे जे जनसामान्यांच्यापर्यंत पोचता पोचता 10 रुपये दिले तर 2 रुपये पोचायचे, पण अशी काही सिस्टीम नाही. असा हा पारदर्शी कारभार हा भाजपचा आहे. त्यामुळे क्षेत्रमाहुलीतली जनता भाजपच्या दृष्टिकोनातून हे करणार.
महिला बसल्यात आपण इथं, त्यांना विचारणार आहोत की महिलांचा कसा सहभाग आहे आणि काय म्हणताय, कोणाच्या बाजूने कल आहे तुमच्या गावाचा? कोणाच्या बाजूने?
कमळ.
कमळाच्या बाजूने. काय म्हणताय, कोणाच्या बाजूने? कमळाच्या बाजूने. काय आजी, कोणाच्या बाजूने कल आहे? कमळाच्या बाजूने. महिलांचं असं मत आहे की कमळाच्या बाजूने कल आहे आणि त्यांच्या गावातल्याच उमेदवार पंचायत समितीला देखील उभे राहिलेले आहेत. आपण आणखीन गावातल्या नागरिकांना विचारणार आहे की त्यांचा कल हा कोणाच्या बाजूने असणार आहे.